नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय. या कामासाठी कर्मचारी तीस दिवसाची रजा घेऊ शकतात, पगार कापला जाणार नाही. ऑनलाईन न्यूज असून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत खास महत्त्वपूर्ण निर्णय संसदेत पंतप्रधानांनी दिली ही माहिती. सोबत स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय. आता कर्मचाऱ्यांसाठी या कामासाठी तीस दिवसाची पगारी रजा मिळणार. पगार कपात करता येणार नाही किंवा करण्यात येणार नाही. कोणत्याही कर्मचाऱ्यांना कोणत्या कामासाठी ही रजा मिळणार आहे, या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा ही विनंती. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा रजेबाबत खास महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सलग तीस दिवसाची भरपगारी रजा मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजेच्या संदर्भात संसदेत प्रश्न विचारण्यात आलेला होता. सदर प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभेत माहिती दिली. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना तीस दिवसाचा पगार पगारी रजा घेता येईल. पगारी रजेचे पगारी रजेचे प्रयोजन. पगारी रजा ही वैयक्तिक कामासाठी घेत घेता येते, परंतु वैयक्तिक कामाचे स्वरूप लक्षात घेऊन रजा मंजूर करण्यात आली. या प्रयोजनामध्ये आता आई वडिलांची काळजी घेण्यासाठी पगारी रजा घेता येईल अशी बाब नमूद करण्यात आली. सरकारी कर्मचाऱ्यांना वयोवृद्ध आई वडिलांची काळजी घेण्यासाठी विशेष सुट्टी म्हणून ही जाहीर करण्यात आली आहे. तर सदर सुट्टीच्या काळात कर्मचाऱ्यांना वेतन देखील अदा करण्यात येणार आहे. ही पगारी रजा असणार आहे. या अशा विशेष प्रयोजनामुळे कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात आले आहे. केंद्रीय कार्मिक मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी गुरुवारी राज्यसभेत माहिती दिली की सरकारी कर्मचाऱ्यांना तीस दिवसाची अर्जित रजा मिळू शकते, ज्यामध्ये त्यांच्या वयोवृद्ध पालकांची काळजी घेऊ शकतात आणि इतर वैयक्तिक कामाची सुद्धा घेऊ शकतात. Employees update today's value त्यांनी दिली आणि केंद्रीय सेवा नियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कर्मचाऱ्यांना दरवर्षी तीस दिवसाची अर्जित रजा, वीस दिवसाची अर्धवेतनी रजा, आठ दिवसाची कॅज्युअल रजा, दोन दिवसाची मर्यादित रजा अशा सर्व रजा वैयक्तिक कारणासाठी घेता येतात. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.